किल्ला म्हणजेच भक्कम दरवाजा, बुरुज, तटबंदी, परकोट, खंदक हेच आपल्या नजरेसमोर येते. परंतु असल्या कसल्याही खानाखुणा अस्तित्वास नसलेल्या परंतु प्राचीन व पुरातन संस्कृतीचा साक्षीदार असलेला व कित्येक राजकीय घराण्याचे संघर्ष जवळून पाहणारा चांदूरचा किल्ला किंवा गडीच. चांदोर पूर्वी चंद्रपूर म्हणून ओळखले जात होते. हे चांदोर गोवा राज्यातील मडगावपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या निसर्गरम्य जुवारी नदीची उपनदी असलेल्या पारोंडा किंवा कुशावती नदीच्या काठावर वसलेला आहे. चांदोरवर अनेक राज्यसत्तांनी राज्य केले. त्यापैकी राजा भोज यांनी चांदोरला सर्वप्रथम गोव्याची राजधानीचा दर्जा दिला होता. कालांतराने राजा भोजाचा पराभव करून शिलाहाराची सत्ता आली. नंतर 930च्या आसपास Kadam राजसत्तेने शिलाहाराचा पराभव केला व कदंबची सत्ता स्थापन केली. Kadam सत्ताधीश गुहालदेव प्रथम हा फार पराक्रमी व हुशार होता. त्याने आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर चांदूरच नव्हे तर संपूर्ण गोव्यात भरभराटीचे दिवस आणले. म्हणूनच Kadam राज्यसत्तेच्या काळात गोव्याला सुवर्ण काळ देखील म्हणत असत. Kadam राज्याचा विस्तार महाराष्ट्र कर्नाटक सीमेपर्यंत पोहोचला होता. राजाचा विस्तार व वाढलेले साम्राज्य, त्यामुळे नंतरच्या Kadam शासक जयकेशी याने आपली राजधानी चांदूरवरून गोपकपट्टणला म्हणजे सध्या जुवारी नदीच्या अगदी मुखाशी असलेल्या गोपकपट्टण सध्याचे वेला येथे आणली होती. कालांतराने म्हणजेच 1300च्या आसपास परकीय आक्रमक अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीच्या यादवाचे साम्राज्य संपवले. त्यानंतर 1313ला अल्लाउद्दीन खिलजीने आपला सेनापती मलिक गफूरला मोठा फौजफाटा घेऊन गोव्यावर आक्रमण करण्यासाठी पाठविले. मलिक गफूरच्या बलाढ्य सैन्यासमोर Kadam साम्राज्याचं काहीच चालले नाही. कदंबाचा दारुण पराभव झाला. मलिक गफूरने त्याच्या सैन्याने कदंबाची राजधानी गोपकपट्टण संपूर्ण लूटपाट करून उद्ध्वस्त करून टाकली. त्यामुळे गोपकपट्टण सोडून पुन्हा आपली जुनी राजधानी चांदूर येथे हलवली. कालांतराने पुन्हा म्हणजेच 1327 मध्ये चांदूरवर मोहम्मद तुगलकने मोठ्या फौजफाट्याशी हमला केला. मोठी लढाई झाली, पण तुगलकच्या बलाढ्य सैन्यासमोर कदंबाचे काहीच चालले नाही व कदंबाचा मोठा पराभव झाला.
तुगलकने व त्याच्या सैन्याने जाळपोळ तसेच संपत्तीची मोठ्या प्रमाणात लुटालूट केली. एवढ्यावरच न थांबता त्याने कित्येक मंदिरं उद्ध्वस्त केली व त्यापैकीच हे चंद्रेश्वराचे शिवमंदिर देखील सुटले नव्हते. सध्या एकेकाळी वैभवशाली असलेल्या ह्या चंद्रेश्वराच्या मंदिरात फक्त मुंडकं नसलेला नंदी आपल्या शिवाची वाट पाहत बसलेला आहे. एक विहीर व मंदिराचे काही अवशेष तेवढेच आपल्याला इथे पाहावयास मिळतात. विजापूर सुलतान युसुफ आदिलशहाचा पराभव करून पोर्तुगीजांनी सत्ता गोव्यात आली. सत्तेवर आल्यावर काही काळानंतर पोर्तुगीजांनी गोव्यातील जनतेवर आपली कुप्रसिद्ध एक्विजिशन लादली. त्याने जबरदस्ती हजारो हिंदूंचे रोमन कॅथलिक धर्मात धर्मांतर केले. त्याचप्रमाणे चांदोरमध्ये अनेक कुटुंबांनी भयानक अशा एक्विजिशन पासून आपला जीव, आपली संपत्ती, आपले कुटुंब वाचवण्यासाठी ख्रिस्ती धर्म स्वीकारला. असे म्हणतात की ख्रिश्चन धर्म स्वीकारणारे चांदोरमधील पहिले कुटुंब ब्रगंजा कुटुंब होते. त्यांच्या धर्मांतरानंतर पोर्तुगीजांनी त्यांना जगाच्या विविध भागामध्ये व्यापार करण्यासाठी अधिकार देण्यात आले. त्यामुळे ते अत्यंत श्रीमंत झाले. तर काहींच्या मते असे म्हटले जाते की ब्रगंजा हे स्पेनमध्ये व्हाईस कॉन्सल जनरल म्हणून पोर्तुगीजांचे सरकारच्या अंतर्गत गोव्याचे प्रतिनिधित्व करत होते. त्यांना ही जमीन पोर्तुगीजांनीच दिली. म्हणून ब्रगंजा कुटुंबाने त्या जमिनीवर एक सुंदर वाडा बांधला, जो गोव्यातील सर्वात मोठा आणि सर्वात जुन्या पोर्तुगीज शैलीतील वाड्यापैकी एक आहे. आज देखील ब्रगंजा वाडा आपणास चांदोरमध्ये पाहावयास मिळतो. सध्या या वाड्याचा काही भाग पुरातन संग्रहालयात रूपांतरित केला आहे. त्यात मोठ्या संख्येने सुंदर व छान पुरातन प्राचीन वस्तूचे जतन करून ठेवलेले आपणास पाहावयास मिळते. Chandor येथे असलेल्या एका दगडाबद्दल आख्यायिके सांगितले जाते की पोर्तुगीजांनी जेव्हा चांदोरवर आक्रमण केले तेव्हा तत्कालीन Kadam शासक हरिहर युद्धात मरण पावला.
गावकऱ्यांनी युद्धात त्याचे रक्षण न केल्यामुळे तो मारला गेला. त्यामुळे संतापलेल्या त्याच्या राणीने मंदिराच्या बाहेर दगडावर पाय जोरजोरात आपटले आणि तिने गावकऱ्यांना शाप दिला की गावात प्रत्येक स्त्री विधवा होईल. या शापामुळे आजूबाजूच्या गावातील चंद्रपूरच्या पुरुषांना आपली मुली देणे बंद केले. त्यामुळे गावकऱ्यांच्या पुढे अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. त्या राणीच्या पावलाचे ठसे असलेला दगड अजूनही जतन करून ठेवलेले आहे. आजही Chandor गावात असलेल्या सेंट टियागो चॅपलच्या समोरच्या पायऱ्याच्या मध्यभागी ठेवलेला आपणास पाहावयास मिळतो. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.